यज्ञदान तपः कर्म स्वाध्याय निरतो भवेत्. एष एव हि श्रुत्युक्तः सत्यधर्म सनातनः सत्यधर्म सनातनः एष आदेशः एष उपदेशः एतद अनुशासनम. सर्वांना नमस्कार. श्रीमद् भगवद्गीता अध्याय तिसरा कर्मयोग यामधील श्लोक क्रमांक बाराचे अध्ययन आज आपण करणार आहोत.
इष्टान भोगान्नि वो देवा दास्यन्ते यज्ञभावितः तैर्दत्तान प्रदायेभ्यो यो भुङ्क्तेस्तेन एव सः. अर्थात यज्ञात संतुष्ट केलेले देव तुम्हाला इष्टभोग देतील. त्यांनी दिलेल्या वस्तूंचा त्यांना न देता जो उपभोग घेतो तो चोर होय. माऊली म्हणतात, तैसे सर्व सुखेंसहित दैवची मूर्तिमंत येईल देखा काढत तुम्हा पाठी, ऐसे समस्त भोगभरित होवाल तुम्ही अनार्त, जरी स्वधर्मे निरत वर्ताल बापा. का झाली या सकळ संपदा जो अनुसरेल इंद्रिय मदा, लुब्ध होऊनी या स्वादा विषयांची या, तीही यज्ञ भाविकीन सुरी, जे हे संपत्ती दिधली पुरी, तया स्वधर्मी सर्वेश्वरी न भजेल जो. अग्निमुखी हवन न करील देवता पूजन, प्राप्त वेळे भोजन ब्राह्मणाचे, विमुख होईल गुरुभक्ती आदर न करील अतिथी, संतोष ने दिल ज्ञाती आपुलिये. ऐसा स्वधर्मक्रिया रहितू आथिलेपणे प्रमत्तू, केवळ भोगासक्तू होईल जो. तया मग अपावो थोर आहे, जेने ते हातींचे सकळ जाये, देखा प्राप्तही न लाहे भोग भोगू. जैसे गतायुषी शरीरी चैतन्य वासू न करी, कानी दैवाच्या घरी न राहे लक्ष्मी, तैसा स्वधर्मू जरी लोपला तरी सर्व सुखांचा थारा मोडला. जैसा दीपासवे हरपला प्रकाशु जाय, तैसी निजवृत्ती जेथ सांडे तेथ स्वतंत्रते वसती न घडे. ऐका प्रजा हो हे पुढे विरंची म्हणे. म्हणोनी स्वधर्मू जो सांडिल तया ते काळू दंडिल, चोरू म्हणोनी हरिल सर्वस्व तयाचे. मग सकळ दोषू भंवते गिव्वसोनी घेती तया ते, रात्री समयी स्मशानाते भूते जैसी. तैसी त्रिभुवनींची दुःखे आणि नाना विधे पातके, दैन्य जात तितुके तेथेंची बसे. ऐसे होय तया उन्मत्ता मगन सुटे बापा रुदता, कल्पांतीही सर्वथा प्राणीगण हो. म्हणोनी निजवृत्ती हे न संडावी, इंद्रिये बरळो ने दावी, ऐसे प्रजा ते शिकवी चतुराननु. जैसे जळचरा जळ सांडे आणि तत्क्षणी मरण मांडे, हा स्वधर्मू तेने पाडे विसंबू नये. म्हणोनी तुम्हा समस्ती आपुलालिया कर्मी उचिती, निरत भावे पुडत पुडती म्हणिपत असे.
माऊली म्हणतायत, पहा, त्याप्रमाणे सर्व सुखासहित मूर्तिमंत सुदैव तुम्हाला शोधित तुमच्या मागे येईल. अशा प्रकारे जर तुम्ही एकनिष्ठपणाने स्वधर्माचे आचरण कराल तर सर्व भोग भोगून तुमचे मन निरीच्छ होईल. उलटपक्षी सर्व संपत्ती लाभल्यावर विषयी लुब्ध होऊन इंद्रिये जशी सांगतील तसे वागतो. यज्ञाने संतुष्ट होणाऱ्या देवांनी जी ही पूर्ण संपत्ती दिली आहे हे सर्व विसरून आपल्या स्वधर्माच्या आचरणाने जो सर्वेश्वरास भजत नाही, अग्नीच्या मुखात हवन करीत नाही अथवा देवतांचे पूजन करणार नाही किंवा योग्य वेळी ब्राह्मणांना भोजन देणार नाही, जो गुरुची भक्ती करणार नाही, अतिथींना मान देणार नाही आणि आपल्या जातीला संतोष देणार नाही, अशा प्रकारे जो स्वधर्माचे आचरण टाकून संपत्तीने उन्मत्त होऊन केवळ भोगामध्ये गढून जाईल त्याच्यावर निश्चितपणे थोर संकट येते. त्याला मिळवलेले भोगसुद्धा भोगावयास येणार नाहीत, त्याचे सारे ऐश्वर नष्ट होईल. जसे आयुष्य संपलेल्या देहात प्राण राहत नाही किंवा दैवहीनाच्या घरी लक्ष्मी राहत नाही, जसा दिवा मालवल्यावर प्रकाश निघून जातो तसा धर्म लुप्त झाला की सर्व सुखाचे ऐश्वर स्थान नाहीसे होते. त्याप्रमाणे आपला आचार सुटल्यावर आत्मस्वातंत्र्य राहत नाही. ब्रह्मदेव म्हणाले, जीव हो, तुम्ही हे सर्व आपल्या मनात जाणा. म्हणून आपला धर्म जो टाकील त्याला यमधर्म शिक्षा करील व तो केवळ चोर आहे असे समजून त्याचे सर्वस्व हिरावून घेईल. रात्रीच्या वेळी ज जशी पिशाचे मशान व्यापून टाकतात त्याप्रमाणे मग सर्व पापे त्याला घेरतात. त्याप्रमाणे त्रैलोक्यात असणारी सर्व दुःखे आणि अनेक प्रकारची पापे व सर्व दैन्ये त्याच्याजवळ राहतात. त्या उन्मत्त पुरुष मनुष्याची अशी निश्चितपणे स्थिती होते आणि मग कितीही आक्रोश केला तरी त्याची कल्पांतापर्यंत त्यातून सुटका होत नाही. म्हणून स्वधर्म सोडू नये, इंद्रियांना स्वैर होऊ न द्यावे असा ब्रह्मदेवाने प्रजेला उपदेश केला. जसे माशांना पाण्याचा वियोग झाला की तत्क्षणी मरण येते, त्याप्रमाणे स्वधर्माचरणाच्या त्यागाने मनुष्याचा नाश होतो. म्हणून तुम्ही स्वधर्माला कधीही न विसरावे. म्हणून तुम्ही सर्वांनी विहित कर्माचरणात तत्पर असावे, हेच वारंवार सांगणे आहे.
आज मानवाने इतकी प्रगती केलेली आहे की तो चंद्र, मंगळ ह्या ग्रहांवर पोचला आहे. परंतु एवढं प्रगती करूनही तो खरा सुखी, समाधानी, आनंदी अनुभव करत नाही आहे. ह्याचं कारणच हे आहे की मानवाला स्वधर्माचं पूर्ण ज्ञान नाही आहे आणि स्वधर्म आचरण कसं केलं पाहिजे आणि स्वधर्माचं आचरण केल्यामुळे आपण कर्मबंधनातून मुक्त होतो, आत्मज्ञान होतो, आपली दैवी संपत्ती वाढते, हेच मानवाला ज्ञान नाही आहे.
इथे ह्या श्लोकामध्ये संत ज्ञानेश्वर आणि भगवान श्रीकृष्ण यांनी स्पष्ट केलेलं आहे की स्वधर्माचरण न करता जो व्यक्ती सुखांचा उपभोग घेतो तो चोर आहे. संत ज्ञानेश्वरांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की देवताचं पूजन, अग्निमुखामध्ये हवन, अतिथींचा सन्मान, अन्नदान ही कर्म करणं अत्यंत गरजेचं आहे. आता हे जे स्वधर्माचरण आहे ते केल्यामुळे आपण आपल्याप्रती, कुटुंबाप्रती, नातेवाईकांप्रती, सृष्टीप्रती आपलं जे कर्तव्य असतं ते पूर्ण करत असतो. आज मानवाला संपूर्ण स्वधर्म काय आहे हेच माहीत नसल्यामुळे आज मानव स्वतःच्या प्रती, कुटुंबाप्रती, चार नातेवाईकांच्या प्रती जे कर्तव्य असतं, थोडंफार समाजाप्रती ते तो करतोय, परंतु सृष्टीच्या प्रती त्याचं जे कर्तव्य आहे ते आज मानवाकडून राहत आहे. आणि त्यामुळेच सृष्टीचं जे देणं लागतो आपण ते न देता जर आपण या सृष्टीतल्या पाच तत्वांचा उपभोग घेतोय तर आपण प्रत्येक व्यक्ती चोरच नाही का? कारण बघा, आपण जेव्हा बाजारात जातो तेव्हा आपला आपण एखादी वस्तू पैसे न देता तशीच चुकून घरी आणली तर त्या दुकानदाराला काय वाटतं, यांनी चोरी केली. तसंच आज आपण आपल्याला माहीत नाही आहे की पूर्ण स्वधर्म काय आहे आणि त्यामुळे आपण आज यज्ञ नाही करत आहे आणि यज्ञ न केल्यामुळे आपण सृष्टीचं देणंच आपण देत नाही आहे आणि घेतोय मात्र आपण श्वास घेतोय, पाणी घेतोय, हवेचा अनुभव घेतोय, पावसाचा आनंद घेतोय, आकाशाचा अनु आनंद घेतोय, हे सर्व घेतोय, परंतु आपण यज्ञ नाही करत आहे. तर भगवंताच्या नजरेत, दृष्टीमध्ये किंवा या सृष्टीचक्राच्या नियमामध्ये, ह्या पाच तत्वांच्या दृष्टीमध्ये आपण चोरच होतो ना. तर आता आपली ही चूक आहे जी कळत नकळत झालेली आहे ती आपण सुधारू शकतो आणि प्रत्येक घरामध्ये आणि प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये यज्ञाची स्थापना झाली तर आपलं परिपूर्ण स्वधर्माचरण होऊ शकतं आणि आपली खरी प्रगती होऊ शकते आणि खरंच सुख, शांती, समाधान आपण अनुभवू शकतो, कारण आपण सृष्टीचं देणं देऊन आपण सर्व सुख उपभोग घेत आहोत. धन्यवाद.